सगळं मिळून खाऊ आणि वेळ आली तर भांडण करत बसू टक्केवारीवर, ही जी नीती भाजपची राहिलेली आहे त्या नीतीचा वापर या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांनी केलेला आहे. मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात यांचं दुय्यम दाखवण्यात येत आहे, पण या सगळ्या दुय्यमामध्ये महाराष्ट्रातले प्रश्न जे महत्त्वाचे आहेत, त्याच्यामध्ये महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महाराष्ट्रातली गुन्हेगारी आहे, भ्रष्टाचार आहे, हे सगळे मुद्दे बाजूला पाडण्यासाठी या पद्धतीचं आपसामध्ये भांडण दाखवून त्या पद्धतीची एक रणनीती या महायुतीच्या सरकारने केलेली होती. पण हे लोकांना अडाणी समजतात, अज्ञानी समजतात आणि आम्हीच हुशार आहो अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. ही गोष्ट तर सत्य आहे. पण मी तुम्हाला सांगतो की लोकांनी महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाची भूमिका घेतलेली आहे. यांचा पैसा जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराने कमवलेला तो वाटतात आहेत हे लोक, पण परिवर्तनाची लाट सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा या काँग्रेसच्या येतील असा आमचा विश्वास आहे.